नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. भारत आणि थायलंड दरम्यान आज सांस्कृतिक शिक्षण क्षेत्राबाबत दोन करार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत भेटीवर आलेले थायलंडचे पंतप्रधान प्रयुत चॅन ओचा यांच्यात प्रतिनिधी स्तरावर झालेल्या चर्चेनंतर या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. संरक्षण आणि सागरी व्यापार क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबत संपर्क वाढवण्यासह दहशतवाद या महत्त्वपूर्ण मुद्द्यावरही यावेळी द्विपक्षीय चर्चा झाली. या चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि थायलंडच्या पंतप्रधानांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली. थायलंड हा भारताचा विश्वसनीय मित्र असून सांस्कृतिक, वाणिज्य, समुद्री सुरक्षा या क्षेत्रासह दहशतवादाविरोधात उभय देशांमध्ये सहकार्य वाढवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. भारत थायलंड म्यानमार या महामार्गाला प्राथमिकता देणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. थायलंडच्या नागरिकांना ई-विजाची विशेष सुविधा देणार असल्याची घोषणा नरेंद्र मोदींनी या पत्रकार परिषदेत केली. त्यापूर्वी थायलंडच्या पंतप्रधानांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवनात आज त्यांच्यासाठी विशेष स्वागत समारंभ आयोजित केला आहे. 2002 साली गुजरात दंगलीदरम्यान झालेल्या गुलबर्ग जैतकांडाप्रकरणी 24 दोषींना अहमदाबादच्या विशेष न्यायालयानं आज शिक्षा सुनावली. 24 दोषींपैकी 11 जणांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे, तर 12 दोषींना 7 वर्षांच्या आणि एकाला 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या दोन खटल्यात न्यायालयानं 32 जणांची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली. गुलबर्ग जैतकांडात काँग्रेसचे माजी खासदार एहसान जाफरी यांच्यासह 69 जणांचा मृत्यू झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेशी दौऱ्यांमुळे आर्थिक स्थिती सुधारली असून गेल्या 6 ते 8 महिन्यात भारतात झालेल्या थेट परदेशी गुंतवणुकीनं आजवरचा सर्वोच्च आकडा गाठलाय, असं केंद्रीय अन्न आणि प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी सांगितलं. मोदी सरकारच्या 2 वर्ष पूर्तीनिमित्त ठाणे इथं आयोजित विकास पर्व पत्रकार परिषदेत त्या आज बोलत होत्या. महाराष्ट्रात सातारा, वर्धा आणि औरंगाबाद या 3 ठिकाणच्या फूड पार्कची घोषणा याआधीच करण्यात आली असून औरंगाबाद इथल्या फूड पार्कचं लवकरच उद्घाटन होणार असल्याचं कौर यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं आखलेल्या सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना येत्या 5 वर्षात पूर्णत्वाला जाताना दिसतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई परिसरातल्या उपनगरीय रेल्वे प्रवाशांसाठी येत्या 6 महिन्यात एका विशेष योजनेची सुरुवात होत असून त्यामुळे प्रवास अधिक सुखकर आणि आरामदायी होईल असा विश्वास रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी यावेळी व्यक्त केला.
विश्वासार्ह, कार्यक्षम, पारदर्शी आणि सर्वसमावेशक प्रशासन हाच स्मार्ट शहरांच्या विकासाचा पाया असून महाराष्ट्रातील 10 शहरांचा केंद्राच्या स्मार्ट सिटीच्या धर्तीवर विकास करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. ते आज कल्याणमध्ये स्मार्ट सिटी परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. डम्पिंग ग्राउंडला वारंवार आग लागत असल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे एकाही महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंडची परवानगी दिली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. कचऱ्याचं वर्गीकरण करून त्यावर प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठीच निधी दिला जाईल असंही ते म्हणाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात क्लस्टरमार्फत इमारतींचा विकास करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. पुढील 2 वर्षात राज्याच्या एकाही नागरिकाला सरकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. सर्व सेवा ऑनलाईन आणि मोबाईलवर उपलब्ध करून देणं हे माझं स्वप्न आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. हिंदुस्तान टर्बो ट्रेनर 40 हे भारताचं पहिलं स्वदेशी बनावटीचं प्रशिक्षक विमान आज आकाशात झेपावलं. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यावेळी बंगळुरू इथल्या विमानतळावर उपस्थित होते. विमान निर्मिती क्षेत्रासाठी हा ऐतिहासिक क्षण असून मेक इन इंडिया कार्यक्रमाचा हा महत्त्वाचा टप्पा आहे असं पर्रीकर यांनी यावेळी सांगितलं. या प्रशिक्षक विमानाद्वारे तीनही दलातल्या जवानांना पहिल्या स्तराचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोपोरमध्ये सुरक्षा दलानं आज 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. या ठिकाणी दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं शोध मोहीम सुरू केली. या दरम्यान दहशतवाद्यांकडून गोळीबार सुरू झाला. भारतीय जवानांनी या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. काल तंगधर सेक्टर इथं सुरक्षा दलानं घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत 4 दहशतवाद्यांना ठार केलं. यात लष्कराचा एक जवान शहीद झाला. प्रेम बहादूर या शहीद जवानाला आज लष्करानं श्रद्धांजली वाहिली. साखरेच्या निर्यातीवर 20% सीमाशुल्क लावण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. साखरेचे दर नियंत्रित राहावेत तसंच साखरेच्या देशांतर्गत पुरवठ्याला चालना मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयानं यासंदर्भात जारी केलेल्या निवेदनानुसार हे सीमाशुल्क कच्च्या साखरेसह शुभ्र आणि शुद्ध साखरेच्या निर्यातीला देखील लागू असेल. किरकोळ बाजारात साखरेचे भाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं दर नियंत्रित राहावेत यासाठी विविध पावलं उचलली आहेत, त्याचाच हा भाग आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.